आता रुग्णांना कोणताही उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. शहरी गरीब रुग्णाची परवड थांबणार. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरी गरीब योजनेअंतर्गत रुग्णांना रुग्णालयात दाखल होण्यापूर्वी घ्यावे लागणारे महापालिकेचे उपचाराचे पत्र आता रुग्णालयात ऑनलाईन देण्यात येणार आहे. दिनांक 1 एप्रिलपासून ही सुविधा सुरू होणार आहे. डायलिसिस, कॅन्सरग्रस्त रुग्णांनाही आता प्रत्येक वर्षी उत्पन्नाचा दाखला देण्याची अट काढण्यात आली आहे. त्यामुळे या रुग्णांना या योजनेच्या सभासद नोंदणीचे नूतनीकरण करताना केवळ उपचार सुरू असल्याचे संबंधित रुग्णालयाचे पत्र द्यावे लागणार आहे. या दोन्ही नियमामुळे रुग्णांची धावपळ थांबणार आहे. या योजनेचे शहरात सुमारे 18,000 सभासद असून मागील वर्षी 15,000 रुग्णांनी उपचार घेतले आहेत. वार्षिक उत्पन्न 1,60,000पेक्षा कमी असलेल्या कुटुंबासाठी महापालिकेकडून 2011पासून शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत कार्डधारकांना खाजगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी 1 लाखापर्यंत डायलिसिस तसेच कॅन्सरग्रस्त रुग्णांना दरवर्षी 2 लाख रुपयाची मदत दिली जाते. महापालिकेच्या पॅनलवरील रुग्णालयात महापालिकेने निश्चित केलेल्या खर्चाच्या मर्यादेपर्यंत उपचार घेता येतात. उपचारापूर्वी रुग्णास रुग्णालयात दाखल घेण्यापूर्वी उपचारासाठी लागणाऱ्या अंदाजित खर्चाचे बिल कोटेशन पालिकेला सादर करावे लागत होते. त्याला मान्यता मिळण्याच्या सही शिक्का व पत्र महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून दिले जात होते. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी रुग्णांना त्रास सहन करावा लागत होता. ही बाब लक्षात घेऊन आता आरोग्य विभागाने रुग्ण दाखल झाल्यापासून त्यांच्या खर्चाचे कोटेशन हॉस्पिटलकडूनच महापालिकेस ऑनलाईन पाठवून देणार आहे. हे तपासून पालिका त्याच दिवशी हॉस्पिटलला पत्र देणार आहे. किडनी, हृदयरोग व कॅन्सर आणि डायलिसिस यासारख्या दीर्घकालीन आजाराच्या उपचारासाठी 2 लाखापर्यंत मदत महापालिकेकडून केली जाते. या योजनेचे कार्ड दाखवून सेवेचा लाभ दिला जातो. या सभासदत्वाची मुदत 1 वर्षाची असून दरवर्षी या कार्डचे नूतनीकरण करून घेण्यासाठी उत्पन्नाचा दाखला द्यावा लागत होता. मात्र आता रुग्णांना कोणताही उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. रुग्णांची सभासद नोंदणी नूतनीकरण आपोआप होणार असून केवळ महापालिकेस उपचार घेत असलेल्या रुग्णालयाचा दाखला देणे बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारची माहिती डॉक्टर संजीव वावरे, सहाय्यक आरोग्य अधिकारी, पुणे यांनी दिली आहे.